भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा यांच्या वतीनं इंदिरानगर यड्राव येथे गृहवस्तू संचय संसार सट वाटपाचा कार्यक्रम पार पडला. सदर कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री परशुराम कत्ती यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री पांडुरंग पांढरपट्टे व कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस कामगार श्री नंदकुमार गायकवाड यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी सदर कार्यक्रमाचा लाभ शंभर लाभार्थ्यांनी घेतला. या कार्यक्रमास भागातील नागरिक उपस्थित होते. प्रथम लाभार्थी श्री रावसाहेब भोसले, श्री किशोर राणे, श्री चंद्रशेखर लोखंडे.
आणि कामगार कल्याण मंडळामार्फत याच्या अगोदर कामगारांना पेटी वेगवेगळ्या वस्तू स्वरूपात हे करत होतं, पण कामगारांना ॲक्च्युली की संसार उपयोगी साहित्य आवश्यक होतं. त्या दृष्टीने भारतीय नरेंद्र मोदींच्या मार्गदर्शनाखाली की कामगारांना गृह वस्तू उपयोग म्हणजे गृह उपयोगी वस्तू पहिला द्यायला पाहिजे होत्या, म्हणून हे नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार आघाडी मोर् मो- कामगार मोर्चाने हे वस्तू स्वरूपात हा अ, संसार सेट दिलेला आहे कामगारांना.
प- पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष यांच्या वतीनं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मार्फत अ, बांधकाम कामगारांना ग वस्तू संच पुरवण्यात येतो. हा टेंडर दोन वर्षे चालणार आहे. त्याच्यासाठी आज अ, या कामगार आघाडीच्या वतीनं आज वस्तुसंचा उद्घाटन अ, करण्यात आलं. बस, काय आणि तुम्ही बोला दोन मिनिटं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.